मला टार्गेट करण्यासाठी नागपूरला बदनाम करू नका, देवेंद्र फडणवीसांचे विरोधकांना खडे बोल. मी मुख्यमंत्री झाल्यावर गुन्ह्यांच्या सर्व घटना नागपुरातच घडतात असे सांगण्याचा प्रयत्न विरोधकांचा असतो. मात्र नागपुरात सुरक्षेचा लोकांचा परसेप्शन काय आहे हेही विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे माझी विरोधकांना विनंती राहील, त्यांनी नागपूरला बदनाम करू नये. नागपूर पोलिसांनाही माझं सांगणं असेल की प्रत्येक गंभीर गुन्ह्याबद्दल ठोस कारवाई केली पाहिजे, अशा सूचना देत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरातील प्रेस क्लबमध्ये आयोजित मीट the press कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच नागपूर प्रेस क्लब आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. मी पहिल्यांदा राज्याचा मुख्यमंत्री झालो होतो तेव्हा अनेकांच्या मनात शंका होत्या, हा मंत्रीही नव्हता, नौखा आहे, मग कारभार कसा करणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना वाटायचं सातत्यानं विदर्भावरील अन्यायावर बोलणारी व्यक्ती मुख्यमंत्रीपदी बसला की आपल्यावर अन्याय केला. पण पहिल्या 5 वर्षात लोकांच्या लक्षात आलं की आपण विदर्भात खूप काम केलंय, महाराष्ट्राच्या कुठल्याच भागावर अन्याय होऊ दिला नाही. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात सिंचनाचे अनेक प्रकल्प पूर्ण केले. पायाभूत क्षेत्रात आपण मोठी भरारी घेतली. राज्याचा उपमुख्यमंत्री असताना आपण ऊर्जा विभागाचा 25 वर्षांचा रोडमॅप तयार केला. पुढच्या 2-3 वर्षात अशी परिस्थिती येईल की आपण उद्योगासहित सर्व प्रकारच्या विजेचे दर कमी करू शकतो, अशी व्यवस्था आपण उभारली आहे, असं महत्त्वाचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात. पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
भाऊ, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला एक महाराष्ट्रात ठरवून लक्ष केलं गेलं, विधानसभा निवडणुकीमध्ये ती त्याची पुनरावृत्ती झाली. आता तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहेत, असं वाटतं का तुम्हाला परत ती पुनरावृत्ती होऊ शकते? त्यासाठी माइंडसेट केलेला आहे तुम्ही?
असं आहे की विरोधकांना जे करायचं आहे ते करतीलच, पण गेल्या 5 वर्षात मला टार्गेट केल्यानंतर त्यांच्या हाती काय मिळालं याचा विचार त्यांनी केला तर कदाचित नाही करणार, आणि त्यांना जर आत्मचिंतन नाही करता आलं तर पुन्हा करतील.
मुकेश, अधिवेशनाच्या काळात नागपुरात दुहेरी हत्याकांड झाला होता. पोलीस आयुक्त कार्यालयात शेकडोच्या संख्येने कंप्लेंट पेंडिंग आहे सर, त्याच्यावर कुठल्याच कारवाई होत नाही. 354 सारख्या गंभीर प्रकरणात पोलीस तर गुन्हा दाखल करत नाही आहेत, काय सांगाल? मोठ्या मोठ्या प्रकरणात फक्त एनसीचे प्रकरण दाखल होत आहेत सर.
नाही, अशा कुठल्या तक्रारी असतील तर त्या माझ्या नजरेस आणून द्या.
पोलिसांना आपण पूर्ण सेन्सिटिव्ह केलं आहे, सेन्सिटाईज केलं आहे. पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे. आणि मी तर पोलिसांना सांगितलं की मी मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री झालो की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नागपूरवर असतं. नागपूरला कसं बदनाम करता येईल असाही आमचे विरोधक प्रयत्न करतात. छोट्या घटनांना मोठं केलं जातं, जणू काही देशातले सगळे अपराध नागपुरातच आहेत असाही प्रयत्न केला जातो. पण त्याला तेवढ्याच ताकदीनं आपण उत्तर देतो. मात्र आकडेवारीतनं उत्तर द्यायच्या ऐवजी आपल्या कृतीतनं ते उत्तर गेलं पाहिजे हे मी पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि जे लोक नागपुरात राहतात त्यांना नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. इतर कुठल्याही शहरापेक्षा नागपूरचं सेफ्टी परसेप्शन काय आहे हे आपण स्वतः अनुभवतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या विरोधकांना विनंती करणार आहे, विनाकारण नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.